नमस्कार मित्रांनो, मी सायराज चिखलकर. मी मराठी मुलगा sai Vlogs या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजचा व्लॉग हा खास आपल्या खवय्ये प्रेक्षकांसाठी असणार आहे, ज्यांना नवीन नवीन गोष्टी खायला आवडतात किंवा ट्राय करायला आवडतात, त्यांच्यासाठी हा खास व्लॉग आहे. मी आज आलो आहे आमच्या ऑफिसजवळच्या म्हणजे खाऊगल्लीत, म्हणजे ऐरोली माइंडस्पेसजवळच्या Gigaplex I T पार्कजवळच्या खाऊगल्लीत. तिथे खूप प्रकारचे खाण्याचे पदार्थ मिळत असतात. त्यातलाच माझ्या आवडीचा इकडचा पदार्थ म्हणजे दाबेली. ही दाबेली तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी इथे एकदा ट्राय केली. एकदा मी शनिवारी असाच खूप उशीर झाला होता ऑफिसवरून आणि मला खूप कडाक्याची भूक लागली होती. तर खाऊगल्लीतून जात होतो तर दादांचं आपलं दुकान उघडं दिसलं, तर मी गेलो. दाबेली नेहमीच खातो, दाबेली ट्राय केली. अजून पण भूक लागली होती मला, म्हणून मी दादांकडे पिझ्झा बनवायला सांगितलं. तर त्यांनी एक व्हेज पिझ्झा बनवला. ते बोलले की माझ्याकडे खूप प्रकारच्या व्हरायटी असतात पिझ्झामध्ये, जसे की पनीर पिझ्झा, व्हेज चीज, अजून कॉर्न पिझ्झा, अशा भरपूर प्रकारच्या व्हरायटी असतात. तर नेक्स्ट टाईम तुम्ही आलात तर माझ्याकडे ट्राय करा असं बोलले होते. तर तशाप्रमाणे मी मागच्या वेळा त्यांच्याकडे आपला पनीर पिझ्झा म्हणून आहे, त्यांच्याकडे एक स्पेशालिटी हंड्रेड रुपीजला भेटतो. जसं की आपल्या <clears throat> आपण खातो वगैरे बाहेर खूप कॉस्टली असतात पिझ्झा, जसे की दीडशे, दोनशे, अडीचशे असे खूप कॉस्टली असतात. चिकन वगैरे पिझ्झे खूप कॉस्टली असतात. पण हे खाऊगल्लीतले किंवा असे पिझ्झे जे असे घरगुती पद्धतीने बनवले जातात, मिनी पिझ्झा झालं, बिग पिझ्झा झालं, असं मोठे, ते खूप चांगल्या प्रकारे असतात. आपण बघू शकता की दादा किती प्रेमाने बनवतात, किती काय काय गोष्टी टाकतात त्याच्यावर. चीज बघा किती भरभरून टाकतात, खूप प्र क्वांटिटीमध्ये चीज असं टाकलं जातं टाकतात ते, <clears throat> आणि त्यामुळे टेस्ट खूप चांगली लागते पिझ्झाची. आणि बेस पण खूप छान होता. त्यातमध्ये खूप प्रकारचे सॉसेस वगैरे ॲडेड केलेले आहेत. मी यावेळी आलो होतो तर मागच्या पनीर पिझ्झा खाल्ला होता, तर यावेळी मी बोललो काहीतरी वेगळं ट्राय करावं <clears throat> म्हणून त्यांच्या मेनू लिस्टमधलं मी आपलं कॉर्न पिझ्झा मागवला. कॉर्न पिझ्झा खूपच त्यांच्याकडे वेगवेगळे सॉसेस वगैरे त्यांनी मला सर्व केला कॉर्न पिझ्झा. आणि तुम्ही बघू शकता की खूप छान प्रकारे दिसतोय, चीज कसं चांगल्या प्रकारे मेल्ट झालेलं आहे. आणि तुम्हाला टेस्ट सांग टेस्टबद्दल काय सांगू, टेस्ट तर टेन ऑफ टेन होती. खूप प्रकारचे सॉसेस असल्यामुळे आणि भरभरून कॉर्न वगैरे, अजिबात कंजूशी नाही केली की असं आहे.